नमस्कार सर्वांना. काय करताय सर्वजण? झालं का जेवण वगैरे मंडळी? जेवण राहू द्या, चहाचा टायमिंग झाला का सर्वांचा हे सांगा. अरे मॉमने.
बोला मंडळी पटपट. बोला मंडळी, झालं का चहा पाणी सर्वांचं?
कळशी दे का ते कळशीत पाणी असेल तर ते कळशी कळशीने पाणी ओतून घेते.
तसं करू नये.
हॅलो. हरभरा.
चहा झाला का? हो किरण दादा, माझा झाला चहा.
चार.
तुमचा झाला का चहा? गप पिलो. हम्म. चिकट कडू वाड्या काय खाऊन आलायच? बोला मंडळी पटपट पटपट, काय कमेंट?
कुरकुरे कुरकुरे कुरकुरे.
बोला पटपट. सिजू दावणे. जयकुमार दादा नमस्कार. राम राम ताई, राम राम तुम्हाला पण. प्रल्हाद दादा नमस्कार. झाल चहा पाणी झालं का नाही? हो.
किरण दादा, झाला काय चहा? बरोबर.
Teju वांगी.
प्रल्हाद, इंस्टाग्राम वर लाईव्ह किती वाजता असते?
बघा तिथे बघा इथे इथे.
काय नाही, माझं काय टायमिंग नसतो. मी उगाच सहजच घेतला आता फर्स्ट टाइम. जयकुमार दादा काय म्हणतात? लय दिवस झाले लाईव्हला यायला जमलंच नाही. हो दादा, तुम्ही आलाच नाहीत लाईव्हला, खूप दिवस झाले. बालदी घ्या ना बटाटे जरा वापरून करायचं म्हणजे.
वाफलून करायचं.
एक एक नारू अरे ना.
मी.
दाजी कुठे गेले बघा दाजी. दाजीची अवस्था लेकरांनी कशी केली आहे बघा. दाजी कसे बसले हे त्यांनी. दाजी आता भाजी करणार आहेत. भाजी वांग, बटाटा, टमाटर, कांदा मिक्स कैरीची चटणी करणार आहेत. ते काय इथं बसले.
हाय.
आज मला सुट्टी भाजी स्वयंपाक करायला.
शाबू पण आवडते.
मग आपल्याला थोडं जेवताना खायला पाहिजे.
राम राम दाजी म्हण.
कडून कशाला फेकून दिलं काय माहिती.
मॅगी मॅगी आवडते तुला?
हाय शंकर दादा, हाय.
बर बर बर.
जयकुमार दादा काय म्हणतात, दाजीला काम लय लावतेस म्हणून रुसलेत काय? नाही नाही, रुसत नाही, त्यांनी नेहमी मला स्वयंपाकात म्हणजे भाजी करायला मदत करतात. शंकर दादा काय म्हणतायत? नमस्कार नमस्कार तुम्हाला शंकर दादा, नमस्कार.
ओ पापा, मम्मी दीदी, पापा ए दीदी, पापा दी का पापा दी.
जरा जरा पापा त्या
अगं मुकेश नाही का आवडते ना त्याला मॅगी?
मग येडेत का?
फोडून टाकून दिली अगं केवढी मॅगी. नव्हती द्यायला पाहिजे होती याला खायला.
अं, बोला मंडळी पटपट. लाईव्ह ला सर्वांनी लाईक करा. ताईला तुमच्या सर्वांनी लाईक करा. काय झालं? काय नाही, डबल चहा चालू आहे दुसऱ्यांदा. चहा भरपूर आवडतो. हम्म, शंकर दादा काय म्हणताय?
माझी जमी
झालं का चहा तुमचा? लाईक करा सर्वांनी, एक लाईक. बोला अजून कसा दिवस गेला आज सर्वांचा? प्रत्येकाने सांगा बरं कसा दिवस गेला, कुणाचा चांगला कुणाचा वाईट.
दया संपली ग. अगं खायचंय का तिथे?
हाय प्र हाय प्रतीक्षा ताई, हाय हॅलो, कसे आहेस? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? तुमचे खूप छान आहेत.
हो, इकडे पाणी पापा पापा. हम्म बनवायचे का नको?
प्रतीक्षा सुजित blog कुठे गेलेत? गायब झालेत का? बोल ना पटपट पटपट. हे आहेत का? बर बर. चहा झाला का चहा पाणी तुमचा? प्रतीक्षा ताई आहात का सुजित दादा आहेत सांगा नक्की. हम तेरे हैं. अरे हा कसा खेळ चालू आहे बघा जा. कसा खेळ आहे, कसा खेळ आहे असा असा. प्रतीक्षा आहे. अच्छा ओके ताई, काय करताय? चहा पाणी झाला का तुमचा? काळजी घ्या तुम्ही हा व्हिडिओ काढताना वगैरे. कसा खेळ चालू आहे जा का रारू, तसं कसा खेळ आहे, <laughs> तसा कसा खेळ आहे? कडूच्या दे काय दे काय दे काय दे काय दे नको हंबा हाय हा ना ना. ए चाकू लागते हा होताय कडू मधी मधीच करतोय का? घेतलं बघ, घेतलं बघ. मग असा असा आणायचा, असा असा आणायचा असा. व्हिडिओ बघतात का? हो मी प्रतीक्षाता व्हिडिओ बघते, छान असतात तुमचे व्हिडिओ. बघते हो व्हिडिओ छान आहेत तुमचे. आमचे बघता का तुम्ही? नारू नारू.
का? बर बर हो. तुमचे छान आहेत ना व्हिडिओ, बघते कॉमेडी व्हिडिओ. अजून काय मग? चहा झाला का म्हणले होते मी तुम्हाला. आमचा दुसऱ्यांदा चालू आहे. फेवरेट आहे चहा. हो हो बर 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 बर. अजून काय म्हणता मग ताई? कुठून आहात तुम्ही? मेरा पिया घर आया. म्हणजे का हो पिया? <laughs> झाला धाराशिव. अच्छा अच्छा, धाराशिवचे आहात का तुम्ही? बर बर बर. ए वाजू नको. लाईक करा सर्वांनी, लाईक करून जावा जाताना. हम्म, आर वार आर आर काय खेळते ग धिंगाणा. ए नको नको, ए त्यांना पाडल.
ए
मावडीला दे, मावडीला. मोनो झालं का चॅनल? नाही नाही झालं नाही. नाही झालं ताई, तुमचं झालं का? माझं तर नाही झालं बघा अजून. खूप वेळ आहे अजून, आताशी तर सुरुवात आहे. तुमचा कसा चालू आहे प्रवास? नारू मारतो काय? लाव, बरं झालं बरं झालं बरं झालं, लाव. हो झालं माझं. हो का, कधी झालं? म्हणजे भरपूर दिवस झाले का आता आताच झालं सध्या?
अ हो झालं माझं. दोन ते तीन मंथ झाले. हो हो, छान छान, खूप छान. अजून चांगले प्रयत्न असू द्या. आम्हाला पण सर्वांनी करा बाई सपोर्ट. आम्ही पण खूप गरीब आहोत. करून खायचं, शेती ना जमीन ना काय. ए रू, ए आण रे पिल्लू चमचे आण. हम्म. अजून काय? काय मग स्वयंपाक झाला का ताई? गाव कोणते आहे? आमचे गाव मोहोळ तालुका, गाव तांबोळे आहे. सोलापूर जिल्हा, सोलापूरकर आम्ही.
मला माहितीच नाही भांडी कोणाची.
बाय, नंतर बोलू. ओके ताई, बाय. लाईक करून जावा जात जात सर्वांनी. चालतंय, मी पण परत लाईव्ह घेते सर्व काम झाल्यावर. ओके, बाय सर्वांना.
काय काय उलट बोलणार का मला? उलट बोलणार?
काय काय झालं?
उलट बोलणार का?
काय झालं?
उलट बोलणार का?